नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत.
श्री विठ्ठल रखुमाई तुकाराम महाराज भंडारा डोंगर ट्रस्ट यांच्या वतीने श्री क्षेत्र भंडारा डोंगर या ठिकाणी बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी ते मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी पर्यंत अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच माघ शुद्ध दशमीनिमित्त गाथा पारायण सोहळा देखील या ठिकाणी आयोजित केला होता. या, या ठिकाणी भाविकांसाठी महाप्रसादाची देखील मोठ्या प्रमाणात व्यवस्था केली होती. या ठिकाणी प्रवक्ते विद्यावाचस्पती हरिभक्त पारायण डॉक्टर रविदासजी महाराज शिरसाट यांनी ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी तत्वचिंतन या विषयावर कथा निरूपण केले. तसेच या ठिकाणी चौदा फेब्रुवारी रोजी हरिभक्त पारायण गुरुवर्य ज्ञानेश्वर माऊली कदम, पंधरा फेब्रुवारी रोजी हरिभक्त पारायण डॉक्टर भागवताचार्य विकासानंद महाराज मिसाळ, सोळा फेब्रुवारी रोजी हरिभक्त पारायण गुरुवर्य पांडुरंग महाराज गिरी, सतरा फेब्रुवारी रोजी हरिभक्त पारायण गुरुवर्य जयेश महाराज भाग्यवंत, अठरा फेब्रुवारी रोजी हरिभक्त पारायण गुरुवर्य बंडा महाराज तात्या कराडकर, एकोणीस फेब्रुवारी हरिभक्त पारायण गुरुवर्य चंद्रशेखर महाराज देगलूरकर, वीस फेब्रुवारी हरिभक्त वारकरी रत्न ज्ञानेश्वरी माऊली कदम, तसेच एकवीस फेब्रुवारी रोजी काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण गुरुवर्य उमेश महाराज दशरथे मानवतकर यांच्या सुश्राव्य कीर्तनरूपी सेवा झाली.
गेली पन्नास वर्ष अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र भंडारा डोंगर या ठिकाणी मोठ्या उत्साहाने, उल्हासाने, आनंदाने साजरा होत असतो. श्री क्षेत्र भंडारा डोंगर या स्थानाचं महात्म्य, पंचमवेद गणलेला जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा, त्याची निर्मिती ह्याच नांदुरकीच्या झाडाखाली झालेली आहे. याच ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांनी पंचमवेद गणलेला गाथा लिहिला. छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याची स्थापना, प्रेरणा आणि आशीर्वाद या स्थानाहून जगद्गुरु तुकोबारायांनी दिलेला आहे. या स्थानावरती दररोज जगद्गुरु तुकोबारायांना न्यारी घेऊन जिजामाता यायच्या. त्या जिजामातांच्या पायातला काटा मोडण्याच्या निमित्ताने परमपिता पांडुरंगाने याच भंडारा डोंगरावरती जिजामातेच्या पायातील काटा काढला. लौकिक अर्थाने तो जरी काटा काढला तरी आध्यात्मिक दृष्टीने आपल्या मनातील मद, मत्सर, द्वेष जे षडविकार आहे ते थोडक्यात आपले जिजामातेच्या रूपाने पायातील काट्याच्या रूपाने काढून घेतले. त्या प्रित्यर्थ पंचक्रोशीतील भाविक एकत्र येऊन संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्राच्या बॉर्डरहून अनेक भाविक भक्त महाराजांच्या गाथा पारायणाला येत असतात. या नऊ दिवसात संपूर्ण महाराष्ट्रातून येणारे भाविक गाथा पारायण करतात. महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकाराचे कीर्तन, त्याचप्रमाणे नामांकित महाराजांचं प्रवचन, त्याचप्रमाणे भारूड भजन अखंडपणे या ठिकाणी चालू असतं. चोवीस तास अखंड नामस्मरण या ठिकाणी चालू असतं. पहाटे काकड आरती, सहा ते बारा पारायण, मध्ये भजन, परत पारायण, तदनंतर प्रवचन, हरिपाठ, कीर्तन आणि जागर असं या अखंड हरिनाम सप्ताहाचं स्वरूप असतं. या नऊ दिवसात जवळजवळ लाखो भाविक महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय आणि जिजामातेच्या दर्शनाला येत असतात. या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे भंडारा म्हणजे भांडार, अन्नाचं भांडार, ज्ञानाचं भांडार. हे भांडार जगद्गुरु तुकोबारायांनी सर्व संतांनी आपल्या सर्वांसाठी खुल्लं केलेलं आहे. त्याचा मुक्त हस्ते त्याचं उधळण केलेलं आहे. महत्वाचं म्हणजे एका मंडपात ज्ञानदानाचं काम चालतं तर दुसऱ्या मंडपात अन्नदानाचं काम चालतं. आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी फार निष्ठेने, तन्मयतेने, निस्पृह भावनेने अनेक जण या ठिकाणी आपली सेवा देत असतात. जवळजवळ मावळ तालुका, खेड तालुका, हवेली, मुळशी या पंचक्रोशीतील सर्व तालुक्यातली मंडळी या ठिकाणी आपली सेवा देत असतात. लाखो भक्तांना या ठिकाणी ज्ञानामृत आणि अन्नदान होत असतं. असा परमपवित्र सोहळ्याच्या मी आपल्या सर्व भाविक भक्तांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.